रेल्वे ग्रुप डी भरती, जे की 10वीवरून ही भरती असते आणि 32,438 एवढ्या यावर्षी जागा आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 60 दिवसामध्ये रेल्वेत नोकरी मिळवण्याचं रहस्य या व्हिडिओमार्फत तुम्हाला उलगडणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी रहस्य जर मी SSCच्या बाबतीमध्ये सांगितलं तर हे जे सरकार आहे मित्रांनो, इंग्रजांपेक्षा पण क्रूर सरकार आहे. हे मला प्रिव्हेन्शन ऑफ अनफेअर मीन्स ह्या ॲक्ट अंतर्गत जवळपास 5 ते 10 वर्षाचं मला जेलमध्ये पण टाकू शकतं आणि 1 कोटीचा या ठिकाणी मला फाईनसुद्धा या ठिकाणी लावू शकतं. या पद्धतीचा असा कायदा सरकारने या ठिकाणी नुकताच कालच केलेला आहे. परंतु तुम्ही आणि मी दोघं पण नशीबवान आहोत, कारण आजच्या तारखेला हा कायदा रेल्वेसाठी लागू नाही, रेल्वेसाठी लागू नाही. म्हणून तुम्ही याचा रहस्याचा लाभ घ्या आणि तात्काळ या ठिकाणी कुठंही न अडखळता, कुठेही जास्त वेळ न घालवता, वर्षानुवर्ष अभ्यास करत न बसता तात्काळ आपली एक नोकरी रेल्वेमध्ये पक्की करा. A to Z माहिती आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी रेल्वेची ग्रुप डीची या ठिकाणी फॉर्म भरले होते, जे की 32,438 जागा होत्या, त्याला 17 नोव्हेंबरपासून या ठिकाणी सुरुवात होत आहे. आणि हे आपण सर्व काही ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. RRB मुंबईच्या जर वेबसाईटवरती गेला तर या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे नोटिफिकेशन या ठिकाणी दिसून येत आहे. तर या नोटिफिकेशन जर आपण उघडून बघितले तर या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो, जे की जाहिरात नंबर 8 2024 ही जी जाहिरात आहे ती 17 नोव्हेंबर ते डिसेंबर अखेरपर्यंत याची काय मित्रांनो परीक्षा होणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी या जाहिरातीमध्ये अर्ज केले होते त्यांच्यासाठी तर मित्रांनो हे रहस्य तुम्हाला उलगडणारच आहे. परंतु जर तुम्ही अर्ज केले नसतील तरी पण लक्षात ठेवा की अशी ही जाहिरात पुन्हा पुन्हा येत असते मित्रांनो आणि त्याला वॅकन्सी खूप हजारामध्ये असतात, जे की आता जर आपण बघितले तर जवळपास 32,438 एवढ्या या ठिकाणी जागा आहेत आणि या ठिकाणी पात्रता होती फक्त 10वी पास. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला इंग्रजी व्याकरण नसतं मित्रांनो, म्हणजे ज्यांना इंग्रजीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी तर हे खूप सुवर्ण संधी म्हणता येईल. कारण इथं जर आपण बघितलं तर टोटल 100 प्रश्न असतात. यामध्ये तुम्हाला जनरल सायन्सचे 25 प्रश्न, त्याचे कोणकोणते अभ्यास घटक आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. अंकगणितचे या ठिकाणी म्हणजे मॅथमॅटिक्सचे 25 प्रश्न आहेत, रिजनिंगचे या ठिकाणी 30 प्रश्न आहेत आणि सायन्स आणि करंट अफेअर याचं जर आपण बघितलं जनरल सायन्सचे 25 प्रश्न आणि जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर याचे 20 प्रश्न, असे टोटल जर बघितलं तर 100 प्रश्न असतात. आणि याला निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे, त्यामुळं कोणतेही अंदाजे आपल्याला या ठिकाणी सोडवून चालत नाही. जे येत आहे ते सोडवायचं, जेणेकरून आपले जे बरोबर आलेले आहे त्यातून मार्क वजा होत नाहीत, कारण याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टम ठेवलेली आहे. रेल्वेने देताना फक्त एवढाच सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, एका पानामध्येच एका स्क्रीनवरतीच एवढं बसतोय, फक्त मॅथचे एवढे दिले, त्यानंतर बुद्धिमत्तेचे एवढे दिलेलं आहे, जनरल सायन्स आणि जनरल अवेअरनेसचे, बस एवढंच एका एक एक दोन दोन तीन तीन ओळीमध्ये त्यांनी सिलेबस दिलेला आहे. परंतु आपण जर पाठीमागचं 1993 ते 2025 या वर्षाचं जर आपण या ठिकाणी ॲनालिसिस केलं, जे की मी तुम्हाला सगळे प्रश्न जे आहे ते फक्त 95 रुपयेमध्ये देणार आहे, ती ऑफर पण मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याचं जर ॲनालिसिस केलं तर मित्रांनो या सर्व घटकांवरती तुम्हाला प्रश्न विचारलेले गेलेले आहेत, म्हणजे त्याचे जे सब टॉपिक छोटे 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 टॉपिक आहेत ते सगळे या ठिकाणी मी तुम्हाला एकत्र करून दिलेलं आहे. तर ह्या सर्व घटकांवरती काय झालेले आहे तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत. पाठीमागं आपली बॅच होती, परंतु त्याला खूप म्हणजे या तुलनेमध्ये कमी प्रश्न आपण अवेलेबल करून दिलेले होते. काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील, काही मर्यादा असतील आपल्या, परंतु आता आपण काय केलेलं आहे मित्रांनो, तर याचे जे आहेत ते अगदी सर्व दरवाजे उघडलेले आहेत. ठीक आहे, हे जे काय तुम्हाला घटक दिलेले आहेत तर याचे सगळे या ठिकाणी दरवाजे उघडलेले आहेत. म्हणजे तुम्हाला या सर्व घटकांवरती व्हिडिओ लेक्चर जे आहेत ते तुम्हाला 300पेक्षा जास्त तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आहेत. परंतु आता जे जॉब करतात, जे या ठिकाणी गृहिणी आहेत, त्यांना एवढं व्हिडिओ लेक्चर बघणं शक्य होत नाही. काही ताण घेऊ नका. 1993 ते 2025 या वर्षामध्ये विचारलेले टॉप 15,000 MCQ स्पष्टीकरणासह तुम्हाला दिलेले आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोडसुद्धा या ठिकाणी करू शकता आणि तुमच्यासोबत या ठिकाणी मोबाईलमध्ये तुम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी ठेवू शकता. हे लक्षात ठेवायचं. 15,000 MCQ जे की 1993 ते 2025 या वर्षामध्ये विचारले गेलेले आहेत आणि हे फक्त ऑफरमध्ये तुम्हाला 95 रुपयामध्ये मी देत आहे. किती? फक्त 95 रुपयामध्ये. ही मर्यादित काळासाठी ऑफर आहे मित्रांनो, कधीही कोणत्याही क्षणी ऑफर निघून जाऊ शकते. त्यामुळं जे विद्यार्थी इच्छुक असतील काय करायचं आहे, फक्त 95 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या कंटेंटचा लाभ दिला जाईल, बॅचमध्ये पण ॲड केलं जाईल, व्हिडिओ लेक्चर पण भेटतील आणि PDF सुद्धा या ठिकाणी भेटून जाईल. तुम्ही म्हणाल सर नेमकं रहस्य काय आहे, तर रहस्य मित्रांनो काल जी या ठिकाणी स्टाफ सिलेक्शनने आपण बघितलं असेल एक नोटीस जारी केलेला आहे आणि एक वॉर्निंग दिलेली आहे. सगळे जे जे पण सोशल मीडिया आहे जे की मी करत आहे ते सोशल मीडियामध्ये कंटेंट क्रिएटर म्हणून या ठिकाणी थोडक्यामध्ये आम्हाला उल्लेख केला जातो. तर असे जे काय कंटेंट क्रिएटर असतील किंवा जे पण या ठिकाणी माहिती पब्लिश करत असतील, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स देत असतील SSCचे, ठीक आहे, सॉल्व करून देत असतील, यूट्यूबला देत असतील, टेलिग्रामला देत असतील, कुठेही देत असतील, तर त्यांच्याविरुद्ध SSCने काय केलं, स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलेले आहे. ओके, सुदैवाने अजून रेल्वेने एवढी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलेली नाही. SSCचं चेअरमन आपल्याला माहिती आहे कसं करतं येड्यासारखं आजकाल, तर ते SSC चेअरमनच्या डोक्यामध्ये कदाचित हे सगळं आलेलं असेल आणि ते SSC चेअरमननी काल या ठिकाणी काय केलेलं आहे, तर 8/9/2025 काल या ठिकाणी आपण बघू शकता under secretary of government of India याच्या आदेशानुसार 8/9/2025ला हे भयानक असं कृत्य केलेलं आहे. भयानक या ठिकाणी त्यांनी काय केलं मित्रांनो, काळा कायदा आणलेला आहे थोडक्यामध्ये. म्हणजे जे पण पाठीमागचे जे पण प्रश्न असतील SSCचे जे पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन असतील तर त्याचं काय करायचं नाही, कोणी डिस्कशन करायचं नाही, त्याचं कोणी ॲनालिसिस करायचं नाही, ठीक आहे, त्यांनी कोणी या ठिकाणी क्वेश्चन पेपर या ठिकाणी कंटेंट कुठेही प्रोव्हाइड करायचं नाही SSCचा. तसं जर केलं तर काय होऊ शकतं बाबा, तसं जर केलं तर या ठिकाणी 5 ते 10 वर्षाची तुम्हाला सजा पण होऊ शकते आणि 1 कोटीपर्यंत या ठिकाणी दंडसुद्धा होऊ शकतो. आणि जर तुम्ही वैयक्तिकदृष्ट्या जरी केलं, समजा आमच्यासारख्याने केलं तर एवढं मोठं ऑर्गनाइज क्राईम होऊ शकतो आणि जर तुम्ही एकट्या दुकट्याने जरी शेअर केलं तरी पण तुम्हाला 3 ते 5 वर्षाची सजा होऊ शकते आणि 10 लाखापर्यंत दंड होऊ शकतो. बरं, ही SSCच्या बाबतीमध्ये आलेलं आहे, ठीक आहे, SSCच्या बाबतीमध्ये काल या ठिकाणी हे नोटिफिकेशन आलेलं आहे. मग तुम्हाला काय वाटतं, हे असं का केलं असेल? आपल्याला आता जाऊ दे त्या चेअरमनच्या नादी लागायचं नाही, आपल्याला ह्याचं रहस्य महत्त्वाचं गोष्ट रहस्य, मी जे काय रहस्य म्हणलेलं आहे तर रहस्य सगळं दडलेलं आहे मित्रांनो. प्रिव्हियस इयर प्रश्नांना हे लोक एवढे घाबरतात का? रेल्वे असू द्या, SSC असू द्या, ठीक आहे, हे लोक घाबरतात का? कारण एकच आहे की यांच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये एवढं खूप जास्त पुनरावृत्ती होती, एवढं रिपिटेशन होतं पाठीमागचे प्रश्न पुढच्या परीक्षेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि त्याचीच भीती ह्यांना वाटते की बाबा आमचे जे पण काही प्रश्न आहेत ते जर अगोदरच सगळे डिस्क्लोज केले तर येणारे पेपर होणार कसे, येणारे पेपरमध्ये अगोदरच विद्यार्थ्यांना सगळे प्रश्न माहीत होतील, कट ऑफ जाईल मित्रांनो एकदम डोंगरा एवढा, त्यामुळे यांना भीती आहे. त्यामुळे आपण त्याचा फायदा करून घ्यायचा मित्रांनो. अजून तरी रेल्वेच्या बाबतीमध्ये हा कायदा आलेला नाही, त्यामुळे मी तुम्हाला हे सगळं प्रोव्हाइड करू शकतो. जसा कायदा येईल तसं 1 कोटी तर या ठिकाणी भली मोठी रक्कम दिली, 3 ते 5 वर्ष जेल दिलेलं आहे, त्यामुळे मी पण त्याला घाबरू शकतो. त्यामुळे ते मी SSCच्या बाबतीमध्ये सध्या हे प्लॅन करू शकत नाही. रेल्वेच्या बाबतीमध्ये हा प्लॅन मी केलेला आहे मित्रांनो, हे धाडस केलेलं आहे. 1993 ते 2025 या वर्षामध्ये जेवढे पण टॉप टॉपचे प्रश्न आहेत ते सगळे मी तुम्हाला दिलेले आहेत. 15,000 प्लस प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत सविस्तर स्पष्टीकरणासह. याची तुम्हाला PDF पण भेटणार आहे आणि जे पण काही व्हेरी इम्पॉर्टंट आहेत ते तुम्हाला जवळपास 300 प्लस या ठिकाणी व्हिडिओ लेक्चरच्या स्वरूपामध्ये स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे याचा तुम्ही लाभ घ्या. फक्त 95 रुपयामध्ये हे सगळे ऑफर तुम्हाला ठेवलेले आहे. भले तुम्ही यावर्षी फॉर्म भरला असेल नसेल, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी तर डेट अनाऊन्स झालेले, परीक्षा दिनांक जाहीर झालेले आहे, सुरुवातीलाच मी सांगितलं. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरला नसेल ते पुढच्या वर्षीची तयारी करू शकत असतील, इच्छा असेल त्यांची रेल्वेमध्ये जॉब करायचा आहे तर त्यांनीसुद्धा हे ऑफरचा लाभ घ्या. आपल्या जवळ हे सगळं कंटेंट राहू द्या, कारण तसं पण तुम्ही ते मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता, त्यामुळं त्याचा काय ताण घेऊ नका. तर हे सगळं तुमच्याजवळ राहू द्या. हे सगळ्या घटकावर आधारित हे सगळे प्रश्न तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की पाठीमागच्या या वर्षांमध्ये आलेले प्रश्न याच घटकातून आलेले आहेत आणि इथून पुढं पण याच घटकातून येतील. त्यामुळं तुम्ही याचा लाभ घेऊन ठेवा आणि आपल्या परीक्षेमध्ये जे पण उरलेले 60 दिवस आहेत रेल्वे ग्रुप डीच्या या परीक्षेला म्हणजे 17 नोव्हेंबरपासून जरी सुरू होत आहे तरी कमीत कमी 60 दिवस तुमच्याकडे आहे. तर शेवटच्या दिवसामध्ये फक्त आणि फक्त एवढंच करा, कुठेही भरकटू नका, कारण तसा पण वेळ खूप कमी आहे, त्यामुळे भरकटायला संधीच देऊ नका. तुम्हाला याबद्दल अजून काही जरी विचारायचं असेल तर हा जो काही नंबर दिसतो आहे तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला याबद्दल दिली जाईल. याचा तात्काळ स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओ जरी परत सापडला नाही, कमीत कमी ऑफर सापडेल आणि त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकाल. तुमच्या इतर जिवलग मित्र मैत्रिणींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होईल. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल आपण स्पेशल रेल्वेचा पण दिलेला आहे, सरळ सेवेचा दिलेला आहे, दोन्ही पण तुम्ही जॉईन करून ठेवा. धन्यवाद.